नमस्कार मंडळी, नमस्कार. तर आज माहिती काय झालं तर ना, दीदी स्वयंपाक बनवत होती, ठीक आहे. सकाळी याच्यामध्ये ते फणसाचं बिया टाकलं, ठीक आहे, कुक करायला. फणस आणलं होतं आम्ही त्या दिवशी, तर त्याचं बिया ना कुक करायला टाकलं कुकरमध्ये आणि गरम झालं थोडंसं कुकर आणि थोडंसं गरम आहे आणि काय झालं माहिती, गॅस संपला.
काय खाव गाईज?
<laughs> गॅस तुम्हाला माहिती आहे, आम्ही फक्त एक सिलेंडर घेतलं गॅसचं तेव्हा, जेव्हा आम्ही गॅस घेतला ना तेव्हा पैसे नव्हते, होते पैसे, पण मला वाटलं एक बस होईल नाही का, दोनला थोडे जास्त पैसे लागत होते, त्याच्यामुळे आम्ही एक घेतलं.
हा लय पोरगा शान आहे.
आणि नंतर आता पश्चाताप होतोय गाईज, जेव्हा आपण सिलेंडर संपतंय ना आमचं तेव्हा ना
आता काय हो का, मी केळी खाली आज तर मला तसं पण उपवास आहे.
हे बघा बिस्किट आणले आम्ही लोकांनी.
आणि वरचा खाऊ वाटत दिवसभर बिस्किट, दिवसभर नाही 2 दिवस.
तिला आज गुरुवार आहे, सो हिनं काहीतरी साबुदाणा वगैरे आणेल बाहेरून. आणि आता आम्ही पण काहीतरी ऑर्डर करणार बाहेरून, चपाती किंवा काहीतरी भाजी वगैरे हॉटेलमध्ये जाऊन आणेल मी. तर गाईस जेव्हा गॅस संपतो तेव्हा बाहेरचं खायला भेटते का.
पण लय बेकार वाटते खरंच गॅस संपल्यावर.
हा, थोडस अधुरं अधुरं वाटतं ना किचन मध्ये वेगळंच.
अधुरं अधुरं काय करून खाऊ शकत नाही.
हा, मतलब लाईक आता पाणी गरम करायचं असेल तर नाही होत. आधी गावाकडचं कसं आपलं लाईक चूल असते, मूल असते,
चूल असते, शिगडी असते, काय नसतं, बहीण असते.
हा इथं चूल गाईस बिलकुल पण नाही करतायत यार.
आपल्यापाशी काय आहे तर चूल नाही ना, शिगडी नाही ना. आमच्या घरी शिगडी होती काय, चूल होती, गॅस होता.
हे बघू शकता इकडे तिने शाबू भिजायला टाकलाय आणि तो शाबू कर <laughs> म्हणजे भिजला पण नाही, भिजलं छान लागतो तरी पण कच्चा कच्चा.
अजून आता काय करतो, शाबू कच्चाच खाणार आहे मी मीठ लावून. मग कशाला खातोस? गप बस बरं तू.
सो काय करतो आम्ही आता बाहेरून काय ते आणतो जेवायला आणि काय ते भूक तर खूप लागली.
काय आणतो रे, काय आणतो, काय आणतो सांग की तुम्हाला, काय आणतो?
चपाती आणतो, भाजी आणतो, चायनीज मी घेतो.
मी पैसे देत नसतो.
आम्ही आज वेगळे साईजवरून आम्हाला एवढी भूक लागली, आम्हाला एवढी भूक लागली
<laughs> दमानी दमानी.
म्हणजे काय खाऊ ते कळत नाही.
इथं एक तर आम्ही वर्कआउट करून आला, इतकी भूक लागली होती ना, इतकी भूक लागली होती, घरी आल्याला माहित झालं की गॅस संपला ना. अंडे शिजवले नाही ना, केळी आणली, केळी खाल्ली बाबा, परत बिस्किट खाल्लं, परत आता शाबू पण नाही मला.
बिस्किट आणलं.
आता दिवसभर मी मरल, मला तर एक तर खायची खायची सवय, दिवसभर मी इतकं खाते ना सांगू नका. खायचं आणि व्यायाम करायचा, विषय संपला.
पण आता काय करावं आता गॅस मी तर बुक केला गॅस बरं का, आता उद्या येईल.
आज नुसतं पाणी प्यायचं.
आज झालं तर चांगलंच आहे, उद्या येईल असं वाटतंय मला.
मला वाटतं आजच यावा.
आज नाही, उद्या येईल. काय माहिती, सकाळ सकाळ मी बुक केलाय.
गेल्या वेळेस तर रविवार होता गाईज, 2 दिवस गॅस.
हा, गेल्या वेळेस रविवारी संपला होता तर रविवारी बंद असतोय, मग नेक्स्ट डे ला आला.
हो. बापरे, मग किती आम्ही उपाशी गेलो माहिती, 2 दिवस निरंकार उपवास धरला होता.
आता काय झालं का माहिती, कसं काय नाही त्या पण गोट बोलते असं बाहेर असं खायला.
काय काय पण काय 2 दिवस खरं आपण आज पण धरू शकतो, दोन आपली डाईट पण होईल.
हो, डायट होईल, मरून बसला आपण.
मरून काय. ए, माझा शाबू खाऊ नकोय बाबा.
भूक लागली ना.
पागलच कर तू जरा.
गाईस दोन दोन शाबू टाकले भिजायला, इकडे पण टाकलाय आणि इकडे पण टाकलाय आणि हा इकडे इकडे कच्चा आहे हा वाला. आता काय करणार, शाबू तर फ्रीज मध्ये ठेवून देऊ, पुन्हा नंतर खाऊयात.
मेरे खयालो की मलिका.
हो, छान दिसतं. ठीक आहे गाईज, आज आम्ही काहीतरी खाऊयात बाहेर जाऊन. ठीक आहे, आजचं एवढं तुम्हाला सांगायचं होतं.
जाऊ द्या, रडू नका आमच्यासाठी.
म्हणलं तुमच्यापर्यंत पोहोचावे हा अपडेट. हा खूप मोठा अपडेट होता म्हणून तुमच्यापर्यंत पोहोचला पाहिजे.
बघा ना, गॅस संपलाय. हे काही चेष्टा वाटली? चेष्टा. वैष्णवीच्या घरचा गॅस संपला म्हणजे चेष्टा नाहीये.
ठीक आहे, भेटूयात नेक्स्ट ब्लॉग मध्ये आपण.
ठीक आहे.
आम्हाला खूप काम आहे आज खरंच.
अमेरिकेला जाऊन सांगल त्याला, काय ना त्याचं?
Donald Trump.
हा.
चलो guys, bye, take care.
Bye bye.